धामणगाव आवारी येथे अखंड हरिनाम सप्ताह मोठ्या उत्साहात संपन्न झाला. अकोले तालुक्यातील सर्वात मोठा अखंड हरिनाम सप्ताह हा धामणगाव आवारी येथे संपन्न होत असतो. आज सप्ताहाच्या शेवटच्या दिवशी हरिभक्तपरायण चंद्रकांत महाराज खळेकर यांचे काल्याचे सुश्राव्य कीर्तन संपन्न झाले. याच दरम्यान गावात रक्तदान शिबिराचे आयोजन देखील करण्यात आले होते. गावातील तरुणांनी या रक्तदान शिबिराला मोठा प्रतिसाद दिला. आधार ब्लड सेंटर संगमनेरच्या सहकार्याने रक्तदान संकलित करण्यात आलं. अकोले तालुक्यातील सर्वात मोठा सप्ताह असल्यानं सातही दिवस महाप्रसादाचं आयोजन प्रत्येक विभागाच्या वतीनं करण्यात येत असतं. विठ्ठल रुक्मिणी भजनी मंडळ, ग्रामपंचायत धामणगाव आवारी आणि समस्त ग्रामस्थ आणि सर्व संस्थेच्या वतीनं आणि सहकार्यानं हा सप्ताह पार पाडला जातो. अखंड हरिनाम सप्ताह आणि रक्तदान शिबिराच्या आयोजनानं धामणगाव आवारीत धार्मिक आणि सामाजिक एकतेचा सुंदर संदेश दिला गेला. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Akole, Ahilyanagar.
काला वाटू एकमेका वैष्णव बापुलिया ब्रह्मादिका उत्तम लोका दासू. काला वाटू एकमेका उत्तम लोका म्हणे हा मुका ध्याने पृथ्वीच्या कोपरा. तुम्ही वार.